म्हणाले आता आता बोल डबल.
काय काय म्हणाली?
काय म्हणले काय म्हणले म्हण की बोल.
म्हण की टीप मधलं पाणी काढायचं होतं, घाण झालतं पाणी, ते कोण काढणार?
तू.
मी आणि तुम्ही?
मी गेलेलो ना धाराशिवला.
धाराशिवला नुसता फिरतच बसता फिरतच बसता. घरी कोण मी काय नोकरी नाही का काम करायला? हा,
बाहेरची कामं मी केलं.
बाहेरची काम काय काम केला? दळण तर तिथंच पडलंय.
ते मग कोण ठेवून येणार गिरणीत?
हा हम्म
ते जाऊन ठेवून कोण येणार?
हम्म मीच ठेवून येते. नुसता इथं गिळायला तुम्हाला करून वाट खात बसा मग.
आता सगळं व्यवस्थित चालायलंय, त्यात हे कुठनं विषय काढला तू?
हे कुठनं विषय म्हणजे टिपातलं पाणी काढला म्हणल्यावर काढलाव का?
अगं मला माझं वजन जास्त आहे.
वजन जास्त आहे काय? टिप मोडून जाणार होती का? <laughs> वजन जास्त जास्त आहे
मग मग मोडलीच असती की.
मोडल्यास.
घरादाराचं येडच नाही बघ तुला खरंच.
कुणाला?
तुला.
मला तुमच्यासारखं का नुसता फिरत फिरत हे फिरायचं,
हम्म. कुठं फिरायचं आलोय मी?
गावभर फिरता आणि उगच घरादाराचं येड आहे का?
अगं कधी कुठं फिरताना बघती?
हम्म
माझ्या मित्राला घेऊन गेलो मी धाराशिवला.
धाराशिवला.
माझा मित्र दाखवू काय तुला?
हम्म
आपण दोघं मित्र आहे का नाही? आता ती नवरे आली बघा तिकडं. अगं ए नवरे, होय रे, ऐ मित्रा काय चाललंय दोस्ता? चल गुड दे. अं, कसा आहे मित्र माझा? मी एक विचार
बापासारखी जायती.
काय केलं त्यानं आता? बाप लय वाईट आहे का ग?
बापाला गिळायला लागतंय नुसतं, तसं आहे ते लेकरं पण.
गिळायचं गिळायचंच काय काढत बसती का सारखं?
आज करणारच नाही मी स्वयंपाक.
नको पण करू, माझा ॲक्च्युली पोट पहिल्यापासून बिघडलेलं आहे.
मग
हे बघ, मी आत्ताच दोन गोळ्या घेतल्यात.
माहीत आहे.
दाखवू काय तुला? हे बघ इकडं बघ, ह्या गोळ्या आत्ताच खाल्ल्यात मी. सकाळपासून एवढा पॉकेट संपवलाय. दिसला?
दिसलं.
तू कर अथवा ना कर. आणि माझ्या मित्राला घेऊन गेलेलो तिकडं, खाऊन पण आलोय आम्ही, का नाही रे दोस्ता?
राईसच खाल्ला असाल, दुसरं काय?
कोण मी खाल्ला का रे आर्यन राईस?
नाही.
मी काय केलं रे पिल्या दोस्ता? मी एक विचार केलाय, काय कोणाचं मित्र फित्र इथं असं पकडायचंच नाही. जे आहे आपलीच पोरं आपले मित्र दोस्त, आणि असंच राहावं का नाही रे आर्यन? आम्ही गेलो बाजाराला, मग पाणी काढलंस एवढं काय ते विहीर खांदून तर त्यातनं पाणी काढल्यासारखं तर करायले आल्यापासनं.
पाणी काढ. मी आता काम ही पण ठेवणार नाही, काम पण करणार नाही.
काय पागलवाणी करते का सतत?
उन्हात दिवसभर मरायचं नाही.
असं काय करून थकली? कुठं काय कामाला गेलती काय?
मी म्हणाली का कामाला गेलते?
असल्या उन्हात बाया कामाला चालल्यात. घरचं काय?
जाते की उद्यापासून कामाला.
कोण चालली?
मी जाणार आहे.
जा, त्रिशाला सांभाळतो मी.
मला काय काम करायचं माहित नाही का?
त्रिशाला पण घेऊन जाते का?
हम्म. घेऊन जाते.
जाती म्हणजे आम्ही
फिरा मग मोकळे गावभर.
फिरायचं फिरायचंच कशी म्हणते का? कुठं काही जत्रेत जाऊन आलो काय एन्जॉय करून? हा,
घरादाराचं येड आहे का? पाच मिनिट घरात पाऊल नसते, उगच बोलताव शांत म्हणजे.
मग कुठं असते पाऊल माझं?
हम्म.
आजच गेलतो धाराशिवला, नाहीतर कुठं जातो मी? घरीच असतो की.
घरी माहित आहे कुठं फिरताव
कुठं
कुठं.
काय केलंय ग तू? अगं बाय,
बाबा
काय चालू आहे तिचं ते? अभ्यास करायली काय?
अभ्यास
मम्मीला वाचायला शिकवती? शिकती का काय? होय ग.
शिकायचे दिवस गेले आता, काय माघारी येणार आहेत का ते दिवस?
येत असतेत की अजून पण शिकता येत असते. मी आज गेलतो टॅटूच्या दुकानात. कशासाठी माहिती आहे?
कशासाठी?
ते टॅटू तुमचं नाव गोंदलेलं ते मला असं डिझाईनमध्ये करायचं आहे, म्हणजे ते नाव.
आम्ही पण काय करता, कामाला जाता, मग तुमची पण नाव आहे ती ती डिझाईन बनवून टाकता.
अगं पागल, माझ्या हातावर लईच हे झालाय पूर्ण राडा. त्रिशा, साडी आणायची का काय तुला? साडी घालायची हौस आली का काय? आणि आईला साडी घाल म्हटलं की आई घाला ना. काय साडी आहे ग, स्कार्फ कार्प नाही. हं. साडी आहे, स्कार्फ आहे, साडी नाही का ती? आणि आईला साडी घाल म्हटलं की आईला कंटाळा येतंय आणि पोरीला हौस आली घालायची. ठेव बाई कुठं तरी घाल, कुठं घालायचंय ते घाल. पागल आहे का काय? चावती का काय पुरीला? दात लागतील की तुझे.
दाताला.
काय तर खायला कर की.
आता तर भूक नाही म्हणलाव.
मोबाईल गरम झालता मध्येच बंद पडलेला.
काय करू मग?
मोबाईल पण गरम व्हायला लागले सगळं हे. तुला कुठं मारलोय का? मला मारतय मला मारतय.
पप्पा ये ना इथं काही
हे मारला बघ. जा उठ इथून, जा निघ. काही दोस्ता काय चाललंय मित्रा?
ते आहे मित्र, मी नाही.
तू पण माझा मित्रच आहे. दोन मित्र माझे.
दातावर मित्र करा.
अगे ग बसत जा की, कसं बोलती लेकराला. काय यार तू पण गप की.
है ना?
तिथलं तो हे साफ करून घेतला काय घरामागचा?
क- कशाचा?
अगं तिथं किती कागदन ते पडले, जाळून घेते सगळे पलीकडं असं काठीनं गोळा करून.
हम्म, मी जाळात फिरते.
मजा बघ.
मग आपला घरा पाठीमागचा तेवढा भाग तरी स्वच्छ करायचा, बाकी तिकडं काही का ना. हम्म, तो काय करायचा, काठीनं सगळं ते पलीकडं न्यायचा आणि तिथं द्यायचं जाळून. ते तिथं टाकलेलं सगळं अलीकडं आलंय भिंतीकडं आपल्या. मोबाईल लई गरम व्हायला लागलाय. तू जशी तुझा डोका जसा गरम व्हायलाय ना तसा.
माझं तर गरमच आहे डोकं.
सरबत तर बनव, असल्या उन्हात आलोय आम्ही फिरून. का नाही रे भावा? होय रे दोस्ता, सरबत प्यायचंय का?
हम्म.
हा खरं वरचा बटन लावत जाऊ नको अरे ना. बनव की सरबत पिऊ. हा
तुम्हीच बनवून पाचा मला. तेवढं पण काम होत नाही का?
मला नाही येत सरबत बनवता.
नाही येत तर बसा तसं.
अगं बनव की गार गार पाणी आण फ्रीज मधला. फ्रीज कशाला आणलंय आपण, मग त्याचा उपयोग तरी काय?
मला येत नाही.
अ आ ई शिकते का काय? अ आ आई अननस देई, प प पपई मला दे ना ताई, अ आ आंबा गोड गोड असे खाताना सई बाई खुदकन हसे. ती कविता होती तुला पहिली तारेन? तुला होती का ग? हा पहिलीतली कविता पाठायत्या काय? तप तप थेंब काय, टप टप थेंब सरसर सरी गाडगे मडगे भरभर भरी सरीवर सरी, होत्या का नाही? सांग म म्हणून दाखव बरं ते कमळ फुलेची मन बरं.
कमळ फुले पाण्यात फुले बदक पाहते चाले पाण्यात मासा असतो घेते टोकन घेतो गोळा.
म्हणजे याचा अर्थ काय होतंय?
अर्थ माहिती आहे का? अशी काय बघती म्हैस बघितल्या आणि? <laughs>
मी म्हैस झाले.
हायसच म्हैस. म्हशे उठ, सरबत बनव.